आजची ही रचना त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आहे ज्याचं आपल्या स्वप्नांवर प्रेम आहे. आजच्या कवितेचं नाव आहे माझं तर फक्त माझ्या स्वप्नांवर प्रेम आहे. मी झोपेची नाही तर झोप माझी वाट पाहत आहे. मी झोपेची नाही तर झोप माझी वाट पाहत आहे. न जाणे कोण प्रेम करतंय माझ्यावर, माझं तर फक्त माझ्या स्वप्नांवर प्रेम आहे. मला आनंदाची नाही तर आनंदाला माझी आवड आहे. मला आनंदाची नाही तर आनंदाला माझी आवड आहे. मी तर प्रत्येक वेळी अडचणींशी लढायला तयार आहे. न जाणे कोण प्रेम करतंय माझ्यावर, माझं तर फक्त माझ्या स्वप्नांवर प्रेम आहे. आकाशाला गवसणी घालण्याची आता इच्छा नाही माझी. आकाशाला गवसणी घालण्याची आता इच्छा नाही माझी. आकाशच ठेंगणं वाटावं माझ्या पुढे, हाच आता माझ्या हृदयाचा आवाज आहे. न जाणे कोण प्रेम करतंय माझ्यावर, माझं तर फक्त माझ्या स्वप्नांवर प्रेम आहे. मी वर्दीसाठी नाही आता वर्दी माझ्यासाठी तरसेल. मी वर्दीसाठी नाही तर आता वर्दी माझ्यासाठी तरसेल. जिंकण्याची जिद्द अशी काही डोक्यात घुसली आहे. न जाणे कोण प्रेम करतंय माझ्यावर, माझं तर फक्त माझ्या स्वप्नांवर प्रेम आहे. माझं तर फक्त आणि फक्त माझ्या स्वप्नांवर प्रेम आहे. कविता आवडली असेल तर आपलं Jeevan ek rangmanch हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends.